साताऱ्यामधील दोन मुलांना खरंच थायलंडमध्ये फाशी होणार का? कारण की महाराष्ट्रातील साताऱ्यातील या दोन मुलांनी थायलंडमध्ये जाऊन असं घाणेरडे कृत्य केले, त्यामुळे भारताबरोबर महाराष्ट्राचं नावही खराब झालंय. नेमकं ती दोन मुलं कोण आणि थायलंडमध्ये जाऊन त्यांनी नेमकं काय केलंय, चला पाहूया सविस्तर. थायलंड भारतामध्ये कित्येक लोकांचं फिरण्याचं ठिकाण, पण सध्या थायलंड चर्चेचा विषय ठरला ते म्हणजे तिथली एक बातमी आणि त्या बातमीचा सातारा कनेक्शन. भारतातील कोणताही व्यक्ती थायलंडमध्ये फिरण्यासाठी गेला तर थायलंडमध्ये त्याचं आनंदामध्ये स्वागत केलं जातं. तसं पाहिलं तर थायलंडमधील काही भाग हा स्वागत करण्यासारखा आहे. थायलंडमध्ये जाऊन फक्त ओळख करून पुन्हा यायचं एवढ्यासाठीच थायलंड आता मर्यादित राहिलं नाही. पूर्ण जगभरातील लोक थायलंडमध्ये जातात, पार्ट्या करतात आणि थायलंडमधील पर्यटन स्थळ फिरतात. पण आता कदाचित याच्यापुढे कोणत्याही भारतीय व्यक्तीला विदेशी लोकांना भेटता येणार नाही, त्यांच्यासंग बोलता येणार नाही, कारण की साताऱ्यातील मुलांनी केलेल्या या कृत्यामुळे. 47 वर्षीय विजय घोरपडे, 40 वर्षीय राहुल भोईटे या दोघांनी थायलंडमध्ये एका जर्मन महिलेवरती अत्याचार केल्याची घटना घडली. पण ही घटना नेमकी घडली कसं काय आणि या दोघांना पोलिसांनी कसं काय पकडलं, सर्वात महत्त्वाचं थायलंडमध्ये या दोघांना काय शिक्षा होणार. थायलंडमध्ये एक पार्टी फेमस आहे, त्या पार्टीचं नाव असतं फुलमून पार्टी. खास या पार्टीसाठी जगभरातील अनेक लोक थायलंडमध्ये येतात. त्याशिवाय दर महिन्याला या फुलमून पार्टीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार केला जातो. दर महिन्याला पौर्णिमेच्या रात्री थायलंडच्या एका बेटावरती ही फुलमून पार्टी केली जाते. तसं पाहिलं तर थायलंडमधील ही पार्टी सुरू झाली होती 1980च्या दशकामध्ये. तेव्हापासून प्रत्येक महिन्याच्या दर पौर्णिमेला थायलंडच्या बेटावरती मोठ्या प्रमाणात गर्दी होते. रात्रभर चालू असलेल्या या पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात लोक असतात, म्युझिक असतं, डान्स असतो. याशिवाय या पार्टीमध्ये मद्य देखील असतं. आणि याच पार्टीसाठी साताऱ्यातील कोरेगावमधील विजय आणि राहुल हे दोघं थायलंडमध्ये पार्टीला गेले होते. मिळालेल्या माहितीनुसार राहुल आणि विजय यांच्याबरोबर सातारा कोरेगावमधील आणखी 4 जण थायलंडमध्ये पार्टीसाठी आले होते. साताऱ्यामधील एका ट्रॅव्हल एजन्सीच्या माध्यमातून या लोकांनी थायलंड गाठलं. त्या दिवशी 13 तारीख होती आणि त्याच दिवशी फुलमून पार्टी होती. त्या पार्टीसाठी देशभरातील अनेक लोक आले होते. त्याच पार्टीमध्ये जर्मनीमधून आलेली एक तरुणी देखील होती. त्या तरुणीने देखील या पार्टीचा आनंद घेतला, पण तिच्या ही पार्टी लक्षात राहिली साताऱ्यातील मुलांनी केलेल्या कृत्यामुळे. 14 तारखेला पहाटे 5च्या सुमारास या तरुणीवरती एका बीचवरती अत्याचार झाले. अत्याचार झाल्यानंतर तिने थायलंड पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी देखील त्या जर्मन मुलीची तक्रार नोंद करून घेतली. त्या 24 वर्षीय जर्मन मुलीने पोलिसांना जी माहिती दिली होती त्यामध्ये ती म्हटली होती ती खास करून थायलंडमध्ये पार्टीसाठी आली होती. त्यासाठी तिने एक हॉटेल बुक केलं होतं. 13 तारखेला रात्री फुलमून पार्टीमध्ये सहभागी होण्यासाठी ती बेटावर गेली होती. रात्रभर तिथे पार्टी सुरू होती. तिथूनच समुद्रकिनारजवळ असलेल्या एका बंगल्याजवळ दोन पुरुषांनी तिच्यावरती अत्याचार केला आणि ते भारतीय होते. घटना घडल्यानंतर ते भारतीय तिथून पळून गेले.
परंतु पळून जाण्या अगोदर 24 वर्षीय जर्मन मुलीला त्यांनी मारहाण केली होती. त्यावेळेस 24 वर्षीय जर्मन मुलगी हे दारूच्या नशेमध्ये होती. सर्व माहिती त्या जर्मन मुलीने थायलंड पोलिसांना दिली होती. पोलिसांनी लगेचच या दोन भारतीय विरोधात अटक वॉरंट जारी केलं. त्यांचा तपास घ्यायला सुरुवात केली. ज्या ठिकाणी तरुणीवरती अत्याचार झालं होतं त्या ठिकाणी पोलीस काही पुरावा मिळतो का याच्या शोधासाठी गेले. तपासणी दरम्यान घटनास्थळावरून काही पुरावे गोळा करण्यात आले. दोन भारतीय लोकांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी वेगवेगळ्या 4-5 टीम बनवल्या. त्यामधील एका टीमच्या हाती भक्कम पुरावा लागला. तो पुरावा होता एका CCTV फुटेजमध्ये ते दोन भारतीय तरुण घटनास्थळावरून पळून जाताना दिसले. त्या CCTVच्या आधाराने पोलिसांनी याचा शोध घेतला. 15 मार्चला रात्री 8च्या दरम्यान पोलिसांनी या दोन भारतीय तरुणांना ताब्यात घेतलं. दोन तरुणांची नावं होती विजय घोरपडे आणि राहुल भोईटे, राहणार कोरेगाव, जिल्हा सातारा. अटक केल्यानंतर या दोन तरुणांना चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. तेव्हा हे दोघेही पर्यटक विजावरती प्रवास करत असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. दोघांचीही चौकशी झाली. चौकशीमध्ये या दोघांनीही उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यावेळेस ज्या जर्मन मुलीवरती अत्याचार झाला होता त्या मुलीला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं. तेव्हा त्या जर्मन मुलीने त्या दोघांना ओळखलं आणि विजय घोरपडेंनी आपला गुन्हा कबूल केला. पण राहुल भोईटेंनी मात्र आपला गुन्हा कबूल केलाच नाही. राहुलने पोलिसांना सांगितलं, आपण तिच्या होटावरती होट टेकले, परंतु तिने विरोध केला म्हणून आपण तिथून निघून गेलो. पण जर्मन मुलीने थायलंड पोलिसांना सांगितलं, या दोघांनीही तिच्यावरती अत्याचार केले. पोलिसांनी राहुल भोईटे आणि विजय घोरपडे यांच्यावरती अत्याचाराचा गुन्हा दाखल केला. या जर्मन मुलीची आणि या दोघांची मेडिकल टेस्ट केली आणि त्यांचे DNA sample चाचणीसाठी पाठवले. तर या दोघांचेही DNA report आल्यानंतर पीडित महिलेला जर्मनीला पाठवण्यात येईल. पण जर पोलिसांच्या तपासामध्ये निष्पन्न झालं साताऱ्यामधील मुलांनी जर्मन मुलीवरती अत्याचार केला तर त्यांना थायलंडमध्ये कोणती शिक्षा होऊ शकते? थायलंडमधील कायद्यानुसार अत्याचार हा एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा मानला जातो. त्यासाठी कठोर शिक्षेची तरतूद आहे. थायलंडच्या दंडसंहितेचा कलम 273 ते 281 नुसार अत्याचाराच्या गुन्ह्यासाठी 4 ते 20 वर्षाची जेल होऊ शकते. 40 लाख ते 1 करोड दंड आकारला जातो. जर गुन्हा गंभीर स्वरूपाचा असेल तर पीडित तरुणीला अत्याचार करत असताना गंभीर जखमी केला असेल तर त्यामध्ये मृत्यूदंडाची शिक्षा किंवा जन्मठेपेची शिक्षा होते. थायलंडमध्ये प्रत्येक व्यक्तीला समान शिक्षा होते. त्यामध्ये आरोपी जर बाहेरगावचा असेल तर त्यामध्ये त्याला कोणतीही सवलत मिळत नाही. आता भारत सरकार साताऱ्यातील या दोन जणांना वाचवतील का? कारण की अनेक लोकांनी कमेंट करून सांगितलं, साताऱ्यातील या दोन मुलांनी थायलंडमध्ये जाऊन महाराष्ट्राचं नाव खराब केलं. यापुढे महाराष्ट्रामधील कोणताही व्यक्ती थायलंडमध्ये फिरायला गेला तर थायलंड पोलिसाची त्याच्यावरती कडक नजर राहील.